नाही कळला.
बाप.
बाप.
हा दत्ता महाडिकचा कोण?
मुलगा.
सरळ सोप्या भाषेत आहे.
मग काय?
दत्ता महाडिक याच्या आईचा नवरा.
सांगितलं असतं ना, पण त्या मला आता काय नाही तिकडे.
अरे आले कुठून तुम्ही वनवाशांनो?
तसं नाही, तसं नाही.
हा काय?
अहो जरा आम्ही टिंगल केली, टिंगल केल्याशिवाय कोणाची ओळख होईल का?
हा नाही.
अरे माग जा ना, तुला तेवढीच नाही टेकी असा.
डायरेक्टर, माझं काम का आहे?
तू काम काढत रे माझ, माझी कणकण झाली नाही, तुही सनसन मिटायची नाही.
नमस्कार.
नमस्कार.
गंमत अशी, या ठिकाणी दत्ता महाडिक पुणेकरांचा कार्यक्रम, आपण हजेरी लावली, ही लोक प्रेम करणारी अण्णांवर, तर म्हटलं काहीतरी असावा.
काय? हो. हा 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 भरपूर आहे.
बरं, अण्णांची गाणी तुम्ही ऐकलीत, दादांनी खूप गाणी गायली, बघितलं नाही का?
हा दादांनी ऐकली काय.
अध्यक्षांनी गाणी गायली. खरे अर्थ म्हणजे दत्ता महाडिक कोण खूप प्रेम करणारी माणसं ती. कसंही का असाना मनातून कलाकारांचा निर्माण व्हावा. आमच्याकडं आपण अण्णांसारखं काय तुम्हाला तुम्हाला सांगितलं होतं ना, झाडावर चढू नका, तुम्ही चढलात, खाली पडलात आणि मेला.
हा तुम्हाला सांग सांगितलं, तुम्हाला सांगितलं होतं ना, झाडावर चढू नका. चढला पडला मेला.
आता मी काय करू?
आता मी काय करू?
आता यम आला, यम हाजीरो.
आला.
ए बाई ये ना इकडं, यम येणार रे, येतोय.
आवा आई आला का खाली आला?
भाऊ, ए ए भाऊ इकडे, बाबा इकडे ये सोनं, ये बाबा ये. भाऊ आपण यम झालो का रामदेव बाबा झालो? आपण नक्की झालोय कोण?
यम है हम, यम है हम.
आ मग का मला घाबरवितो? माझा पहिला दम निघून गेलेला आहे. तू आलेला आहेस त्या माणसाचे प्राण घेऊन जायचे. येतो उभा राहा आणि त्या बाईला डचकावू नको रे, तिला तीन दिवस झालं जुलाब होते.
नाही, मी प्राण नेण्या अगोदर हिला आज रात्री सोडणार नाही.
नाही हा हा ए इथं इथं मेलेलं कुठे ते मेलेलं?
आयो गेला.
ए मेल
ए बाबा ए.
संजय, अरे मुडदे चालत जात का माग?
येऊ का?
ते यम काय करत नाही ते बारीक पोरांना बी अडवायला बावली तयार केली.
कोण आहे? त्यांची दाढी डोक्याला आली काय?
हा पड, हा
दाढी हा कुठं?
तू खाली जाऊ.
खाली येम देवा, देवा तुमच्या पाया पडते,
हा आता यम देवा, देवा तुमच्या पाया पडते, माझं सत्व हरण करू नका, माझ्या नवऱ्याचे प्राण घेऊन जाऊ नका.
माझं सत्व हरण करू नका, माझ्या नवऱ्याचे प्राण घेऊन जाऊ नका.
नाही सावित्री,
नाही सावित्री,
ए तो डचकतोय ना. नाही सावित्री, मी त्याचे प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही.
नाही सावित्री, मी त्याचा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही.
नाही नाही यम देवा, तुम्ही जर त्यांचे प्राण नेले
नाही नाही यम देवा, देवा
तुम्ही जर त्यांचे प्राण नेले तर खरं सांगा देवा, मी आबागीने कुणाच्या तोंडाकडे बघावं?
तुम्ही जर त्यांचे प्राण नेले, खरं सांगा देवा, मी आबागिनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं?
सांगा देवा, मी आबागीने कुणाच्या तोंडाकडे बघावं?
सांगा देवा, कोणाच्या तोंडाकडे बघावं?
डायरेक्टर काय करू? आयो
काठी पाहायला गेलता का?
या मला आता घालून काय बाप हा दत्ता महाडिकचा कोण?
नाही कळा. बाप मुलगा.
सरळ सोप्या भाषेत आहे.
मग काय?
दत्ता महाडिक याच्या आईचा नवरा.
सांगितलं असतं ना. पण दत्ता महाडिक पुणेकरांचे एक छोटस गीत मी तुम्हाला गाऊन दाखवतो, ऐकायचं?
हा, ऐकायचंय ना.
कारण अतुल शेठ बेनकेंनी सुद्धा जुन्नरला का कुठं त्याला ओझरला भाषण झालं अतुल शेठचं, त्या टायमाला पवार साहेब सुद्धा त्यांच्या भाषणाला त्यांनी दाद दिली, हसले.
हा
कारण अतुल शेठ काय म्हणाले, महाडिक साहेबांनी गाणं लिहिलं होतं, कुणी कुणाला नाही बोलायचं आणि या असंच चालायचं, कारण हे जग असंच चालणार आहे, त्याच्यासाठी आपण कसं राहायचं का मांजरासारखं राहायचं.
हा हा
म्हणून दत्ता महाडिक पुणेकर काय म्हणून गेले ते तोडक्या मोडक्या शब्दामध्ये मी सांगतो, ऐकायचंय?
काय? हा,
ऐका. रेडा देतोय आधार, तुप मध्ये जन्मले पोर.
काय झालं? असं काही बोलायचं नाही.
काय
रेडा कुठं धार द्यायचा कारण टुबामध्ये कुठं पोरं होते का?
अहो बाई, आजकाल म्हशी आटल्यात तेव्हापासून रेडच धार द्यायला लागल्यात.
हा, रेडा आणि टुबामध्ये पोर कसे काय?
हा बाईना आजकाल लग्न करून नवऱ्याचा मार खाण्यात काय अर्थ नाही.
का बरं?
बाईने याच इंजेक्शन लावलं तर लगे पोरग जन्माला येत.
हा, ये बाबो, इंजेक्शनाची मुलं आहे खरं?
हा आहेत ना आमच्या गावात येत, इथं आल्यात कार्यक्रमाला आल्यात.
तुमच्या गावात आहे ते पोरं आले?
हा पावर आहे.
हो, मला गाठ घालून द्या ना, मला बघायची त्यांना टुपातले पोरं कसे असते.
बघायचे इंजेक्शनाचे बघायचे.
हो हो
अलीकडचा आहे का हा जर्शी आहे, तो पलीकडचा आहे का तो गावठी आहे.
हा हा,
<laughs> इंजेक्शनाची.
त्याच्या तोंडात दात नाही हो.
हा, मला सायकलच्या पंपानी भरलं होतं मला.
ऐका, रेडा देतोय दार, तुप मध्ये जन्मलंय पोर, गाड्याच्या जाग्याला बसली बाई, आहो गाड्याच्या जाग्याला बसली बाई. आता प्रत्येक ठिकाणी बाई आहे का नाही?
हा, आहे ना
हेलिकॉप्टर पायलट बाई, विमान पायलट बाई, हॉटेलात बाई, किराणा दुकानात बाई, कारण बाईशिवाय धंदेच होत नाही, आहे का नाही?
बाई. हा,
तमाशा सुद्धा बायाच पाहिजे, आहे का नाही?
मग काय कोण आणायचं?
नाही बायाच पाहिजे.
बाहेरच राहते.
गड्याच्या खांद्याला खांदा लावून करतात, काय काम करतात.
हा, काय करायचं?
मग आता माणसांनी काय करायचं? मांजरासारखं राहायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. पुरी घालतात फराक लांडा, जाती रस्त्यानं हलवत गोंडा, पुरी घाली त्यात फराक लांडा, जाती रस्त्यानं हलवत गोंडा. वारी येता फराक उडता, वारी येता फराक उडता, गावाला दर्शन घडायचं. दर्शन घ्यायचं काय? मांजरासारखं रायाचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. चोळी जाऊन आलं या झंपर, चोळी जाऊन आलं या झंपर, पदरा बाहेर दिसत या पंपर, पदरा बाहेर दिसत या पंपर. हातभर पोटाला टिचभर ब्लाऊज, हातभर पोटाला टिचभर ब्लाऊज, कबूतर बाहेर पडायचं.
अहो काय ही बोलण्याची पद्धत आहे का?
काय काय झालं?
शोभतं का तुम्हाला?
अहो बाई, तुम्हाला राग आला असेल, पण पहिल्या बाया आठवा, त्यांच्या अंगावर काष्टी साडी असायची, इथपर्यंत चोळी असायची, आहे का नाही?
हा हो, घ्या माझ्या भावाचे पैसे. हा
इथपर्यंत चोळी असायची. बाई जर बाजारात फिरायला जर निघाली तर त्यांचं एवढं सुद्धा शरीर उघडं दिसत नव्हतं.
हो, नव्हतं.
याचं कारण काय?
काय कारण हो?
जुन्या बायांना पौष्टिक आहार असायचा, आहे का नाही?
हा, बरगच्च बरोबर आहे.
भरगच्च बाई वाटायची, आहे का नाही? तिने जर बाजारात जर फिरायला निघाली एवढं सुद्धा शरीर उघडं दिसत नव्हतं.
हा, जुना जुनी पद्धत.
पहिले हा जुना काळ होता. पहिल्या बायांना पाच मीटर कपडा लागायचा, आहे का नाही?
हा,
पण आताची बाय अर्ध्या मीटर मध्ये भागून घ्यायला लागली.
ते कसं?
अर्धी पट्टी इकडे, अर्धी इकडे, का निघाली बाजारात.
हा, अरे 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 अरे, नाही बरोबर आहे.
हा फॅशन आहे, आहे फॅशन नाही चालली का नाही?
फॅशन फॅशन. हा
म्हणून दत्ता महाडिकपणे काय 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 सांगतात?
हा, काय सांगतात?
मांजरासारखं रायाच. हा
टेलर पशी गेल्या होती बाई काय करती?
असा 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 म्हणजे तुम्हाला ते उदाहरण द्यायचंय का?
हा हा हा, मग मला काय चुळी फाटली?
बरं बरं बरं, इकडे या बाई. तुम्हाला माहिती का, जुन्या बायांची जर चोळी फाटली तर ते टेलरकर खण आणि चोळी घेऊन जायच्या आणि टेलरला सांगायच्या, या चोळीच्या मापावर हा खण शिवून मला घरी आणून दे.
हा हा
बाई दुकानात जात नव्हती.
हा, बरोबर बरोबर आहे.
पण आताच्या बाया तसं नाही.
मग
जम्पर अंगात फिट बसावा म्हणून स्वतः टेलरकडे जातात आणि अंगावर माप देतात.
हा जाते ना. बर,
मग त्या टेलरचा काही दोष आहे का?
नाही हो.
मग टेलर माप घेतो.
हा,
माप घेता घेता अचानक काय होतंय नीट ऐक.
काय होत?
माप अंगावर देती बाई, त्यात टेलरचा दोष नाही. माप अंगावर देती बाई, त्यात टेलरचा दोष नाही. कधी लाईट अचानक जाई, माप हातात भलतच येई. कधी लाईट जाई, माप हातात भलतच येई. हाताला घावलं मार्गाला लावलं, हाताला घावलं मार्गाला लावलं, मापात बसन तेवढ. होत फॅशन भलतच लफड, होत फॅशन भलतच लफड, होत फॅशन भलतच लफड. म्हणून म्हणतो मांजरासारखं रायाचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं, हे असंच चालायचं, हे असंच चालायचं, हे असंच चालायचं. म्हणून म्हणते असं चालायचं. रसिकाने एक नम्रतेची विनंती झाली, सेवा पूर्ण झाली.